जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, कृषी सातबारा या यूट्यूबवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, एकंदरीत राज्य सरकारच्या माध्यमातून सोयाबीन आणि कापसाचं अनुदान हे वाटप केले जाणार होतं. म्हणजे प्रति हेक्टरी 5,000 रुपयाचं अनुदान हे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जाणार होतं. यामध्ये 2 हेक्टरच्या ऐवजी 4 हेक्टरचं अनुदान हे वाटप केलं जाईल अशा प्रकारची सुद्धा माहिती देण्यात आली होती. त्यानंतर मित्रांनो, हे वाटप हे नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वाशिम या ठिकाणी एक सभा होणार होती. 26 सप्टेंबर रोजी ही सभा होणार होती आणि या सभेच्या अंतर्गत हे पैसे जमा केले जाणार होते. परंतु मित्रांनो, आता हे 26 सप्टेंबरचे पैसे परत एक नवीन तारीख देण्यात आलेली आहे. या तारखेत ते पैसे जमा केले जाणार आहे. मित्रांनो, तारीख कोणती असणार आहे, त्यानंतर शेतकऱ्यांसाठी Kyc करणं बंधनकारक असणार आहे. मित्रांनो, Kyc कुठे करायचे, कोणत्या शेतकऱ्याला Kyc केल्यानंतर हे पैसे जमा केले जाणार आहे, यासोबत PM किसानचे 2000 रुपयाचा हप्ता कधी वितरित केला जाणार आहे, या संदर्भात आपण सविस्तर अशी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, मी गणेश ठाकरे, कृषी सातबारा या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो, अशीच नवीन अपडेट घेण्याकरता आपल्या चॅनलचे सभासद मिळवण्याकरता नक्कीच एक वेळ चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवीन अपडेट हे मिळत राहतील. तर मित्रांनो, चला सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत राज्य सरकारच्या माध्यमातून सोयाबीन आणि कापसाचं अनुदान हे वाटप केलं जाईल अशा प्रकारे माहिती देण्यात आली होती. म्हणजे 2 हेक्टरचं अनुदान ऐवजी शेतकऱ्यांच्या खात्यावर 4 हेक्टरचे अनुदान हे वाटप केले जाईल. म्हणजेच शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 5,000 रुपये तर 20,000 रुपये अनुदान हे वाटप केले जाईल अशा प्रकारची माहिती देण्यात आली होती. त्यानंतर एक नवीन तारीख देण्यात आली होती. 26 सप्टेंबर रोजी वाशिम या ठिकाणी नरेंद्र मोदी यांची एक सभा होणार होती आणि या सभेच्या अंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यावर PM किसानचे 2000, त्याचबरोबर कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाचे वाटप हे केलं जाणार होतं. परंतु आता ही 26 सप्टेंबरची तारीख पुढे ढकलण्यात आलेली आहे. मित्रांनो, 26 तारखेची ही तारीख आता पुढे ढकलण्यात आलेली आहे, म्हणजेच ही सभा कॅन्सल करण्यात आलेली आहे. आता नवीन तारखेत ही पैसे वाटप केले जाणार आहे. मित्रांनो, ही तारीख कोणती आहे, त्यासोबत शेतकऱ्यांना मात्र Kyc करणं बंधनकारक असणार आहे. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांची आतापर्यंत Kyc केली नाही, म्हणजेच PM किसानचे हे पैसे मिळत नाहीत किंवा नमो योजनेचे पैसे मिळत नाहीत, अशा शेतकऱ्यांना कृषी विभागाच्या माध्यमातून आपली Kyc करणं बंधनकारक असणार आहे. आपल्या कृषी सहाय्यकांना आपलं आधार कार्ड, त्याचसोबत आपलं फॉर्म भरून आपण डॉक्युमेंट देऊ शकता. डॉक्युमेंट हे फॉर्म दिल्यानंतर आपली Kyc केल्या जाईल आणि हे शेतकरीसुद्धा पात्र केले जाणार आहे. मित्रांनो, आता आपण PM किसान लाभार्थी असाल, नमो योजनेचे लाभार्थी असाल तर या शेतकऱ्यांना मात्र Kyc करणं बंधनकारक नसणार आहे, कारण तर PM किसानचा डाटा आणि नमो योजनेचा डाटा हा एकत्र घेतला जाणार आहे. त्याचबरोबर हे PM किसानचे आणि नमो योजनेचे पैसे जशा प्रकारे आपल्याला DPT अंतर्गत हे पैसे जमा केले जातात, त्याचबरोबर त्या अनुदानाची रक्कम ही वाटप केली जाणार आहे. मित्रांनो, नरेंद्र मोदी यांच्याच हस्ते वितरित केले जाणार आहे.
पैसे हे त्यांच्याच हस्ते वितरित केले जाणार आहे. 26 सप्टेंबरची तारीख आता पाचव्याची 10 तारीख म्हणजे 5 तारीख 10वा महिना 2024 या दिवशी हे पैसे जमा केले जाणार आहे. मित्रांनो, पुढच्या महिन्यात हे पैसे जमा केले जाणार आहे. मित्रांनो, त्याबरोबर आपल्या KYC करणं बंधनकारक असणार आहे. आपण नवीन शेतकरी असाल किंवा आपण ई पीक पाहणी केली नसेल तर आपल्या शेतकऱ्यांना मात्र KYC करणं बंधनकारक असणार आहे. त्याशिवाय आपल्याला लाभ हा मिळणार नाही. तर मित्रांनो, आपल्याला PM किसानची, त्याचबरोबर नमो योजनेचे, त्याचबरोबर आपण eKYC केलेली असेल, सॉरी eKYC केलेली असेल, त्याचबरोबर आपण ई पीक पाहणी केली असेल तर अशा शेतकऱ्यांना मात्र कोणत्याही प्रकारची KYC करणं बंधनकारक नसणार आहे. त्याचबरोबर 5/10/2024 रोजी नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या पैशाचं वितरण केलं जाणार आहे. वाशिम या ठिकाणी एक महत्त्वपूर्ण सभा होणार आहे. या सभेच्या अंतर्गत हे पैसे जमा केले जाणार आहे. मित्रांनो, आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण पाहिलेलं होतं 26 तारखेला हे पैसे जमा केले जाणार होते, परंतु आता 26 तारीख न देता 5/10/2024 रोजी या पैशाचं वितरण हे केलं जाणार आहे. मित्रांनो, असेच नवीन अपडेट घेण्याकरता आणि आपल्या चॅनलचे सभासद मिळण्याकरता नक्कीच एक वेळ चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय मित्रांनो.